नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
शहापूर येथे परवानगीविना सावकारी करणाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल, उपनिबंधकांच्या तक्रारीवरून कारवाई. दिनांक 19 जुलै 2025 रोजी महाराष्ट्र सावकारी अधिनियम 2014 अंतर्गत शहापूर पोलीस ठाण्यात एका इसमाविरोधात अवैधरित्या सावकारी व्यवसाय केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई उपनिबंधक, सहकारी संस्था कार्यालय, हातकणंगले येथील अधिकाऱ्यांच्या फिर्यादीवरून करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मिलिंद महादेव पाटील, वय 49, राहणार कोल्हापूर, हे हातकणंगले येथील उपनिबंधक कार्यालयात सहकार अधिकारी श्रेणी 1 पदावर कार्यरत आहेत. त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार सुरेश गोविंद अडके, वय 28, राहणार शहापूर, याने कोणतीही अधिकृत परवानगी नसताना तारदाळ भागातील नागरिकांना आर्थिक अडचणीत असताना कर्ज देऊन त्यावर अधिक व्याज आकारत असल्याचं निदर्शनास आलं. तक्रारीनुसार आरोपीकडून या प्रकाराची पडताळणी केली असता त्याच्याकडे कोणताही वैध परवाना अथवा सहकारी संस्थेच्या नियमानुसार व्यवहार करण्याचं अधिपत्र नसल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे महाराष्ट्र सावकारी नियमन अधिनियम 2014चे कलम 39 व 45 नुसार शहापूर पोलीस ठाण्यात दिनांक 19 जुलै 2025 रोजी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही घटना 15 जुलै 2025 रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास शहापूर येथील आमंत्रण हॉटेलजवळ घडली होती. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल कांबळे करतायत. सदर गुन्हा पोलीस हेड कॉन्स्टेबल बांगर यांच्या अहवालावरून दाखल करण्यात आलाय. स्थानिक प्रशासनानं नागरिकांना विनापरवाना सावकारांकडून आर्थिक व्यवहार करताना सतर्क राहण्याचं आवाहन केलं असून अशी कोणतीही माहिती असल्यास त्वरित पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन केलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.